आजच्या युगात झटपट श्रीमंत होण्यासाठी अनेक अतिहुशार लोक वाममार्गाचा अवलंब करीत असताना दिसून येतात. कोणी खोट्या भूलथापा दिल्या तरी त्याला बळी पडत आहे. अशाच भूलथापाला बळी पडण्याचा प्रकार जालना जिल्ह्यात घडला. पैशाचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवून एका व्यावसायिकाची तब्बल बावन्न लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. पैशाचा पाऊस पाडण्याचे विधी करण्यासाठी कुटुंबातील एका सदस्याचा बळी द्यावा लागेल असे मांत्रिकाने सांगितले. या मागणीनंतर घाबरलेल्या व्यक्तीने पुणे पोलिसात धाव घेत एका मांत्रिकाविरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी किसन आसाराम पवार या मांत्रिकाला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी या प्रकरणी महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अघोरी व दुष्कर्म प्रथा आणि काळी जादू अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कॉमन मित्रांच्या माध्यमातून तक्रारदार आणि आरोपी मांत्रिकाची ओळख झाली होती. आरोपीने तक्रारदाराला विश्वासात घेऊन स्वतःमध्ये दैवशक्ती असून पैशाचा पाऊस पाडून दाखवतो असे सांगितले. यासाठी छोटीशी पूजा करावी लागेल आणि पूजेसाठी काही पैसे द्यावे लागतील असे त्याने तक्रारदाराला सांगितले. तक्रारदारानेही त्याच्यावर विश्वास ठेवत त्याला एकूण बावन्न लाख एक हजार रुपये दिले. यात मोठी रक्कम देऊन सुद्धा पैशाचा पाऊस न पडल्याने तक्रारदाराने संबंधित मांत्रिकाला पैसे देणे बंद केले. त्यानंतर आरोपी मांत्रिकेने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि शेवटचा एक विधी करायचा असून त्यासाठी तुमच्या कुटुंबातील एक सदस्याचा नरबळी द्यावा लागेल असे सांगितले. त्यानंतर घाबरलेल्या तक्रारदाराने पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली होती. याची जालना पोलिसांनी तक्रार करून एक बनावट व्यक्ती बनवून त्या मांत्रिकाकडे पाठवून त्याला ताब्यात घेण्यात आले. Vidarbha news bureau, Jalna.